जरी शत्रू तिथपर्यंत प्लॅन करायला पोहोचला, दरवाजावर खाची बिळ दिलेली आहेत, उकळलेलं तेल सिसमारा करू शकतो, शत्रू पळून जाऊ शकतो, अशी त्या दरवाजाची सिस्टीम आहे. तो किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा आहे. समोर जे तळाव आहे याला हत्ती तळ, हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा आहे. रायगडावर माणसाला येणं पॉसिबल होत नाही, मग राजाने हत्ती आणली कसे? आपल्या घरामध्ये तो इंग्रज वकील, त्याचं नाव हेनरी ऑक्झेटन, खास राजांच्या भेटीसाठी आला. दरबारात आला, राजानं मानाचा मुजरा केला. इंग्रज कोपऱ्यात उभा राहिला, आनंदाने राज्याभिषेक बघत राहिला आणि बघताना त्याची नजर त्या चुकून त्या हत्तींकडे पडते. हत्तींना बघून एवढा घाबरतो, अरे मी दोन पायाचा माणूस, राजाने बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती रायगडावर कसे आणले? मराठी माणूस काय उत्तर देणार? आमच्यापेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा. तर इंग्रजाला काय सापडलं नाही. इंग्रजाने रोज निशी डेल डायरीत बकरीत लिहून ठेवलं. आताचे छोटेसे इतिहासकार निनाद बेडेकर उत्तर देतात की रायगड बांधायला चौदा वर्षे लागली, हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात होते. बांधकाम करण्याआधीच लहान पिल्ल पालखीत बसून आणले आणि पालन पोषण गडावर केलं. म्हणजे ही दूरदृष्टी, गणिमी कावा, लहानाचं मोठा करता येतं, मोठ्याचं लहान करता येतं, ही राजांची दूरदृष्टी आहे. या हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा, पाणी पिण्याची जागा आहे. म्हणून गर्वाने सांगा वाटतं, अभिमानाने सांगा वाटतं की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, अरे घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की आता आपण पुढे बाल्य किल्ला बघायला जाऊया, गंगासागर तळ, विजयस्तंभ मनोरे बघूया.
जय.
बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराज की जय भवानी
जय. जय शिवाजी.
आता समोरच्या आपण हे तळाव बघतोय, याला म्हणतात गंगासागर तळ. गंगासागर तळ म्हटलो तर छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्टाने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं, राजांना अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागा भट्टाने याच्यावर एक कविता रचली होती. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घर, नाव तयाचे गंगा सागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बाराही महिने पाणी याच्यामध्ये असतं. येताना पाईपलाईन लागली असेल, मनात शंका येते, खालून वरती पाणी येतंय. मनातून शंका काढा, रायगड किल्ल्यावरून खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतंय. गडावर दोन वर्ष पाऊस पडला नाही तरी कमतरता नाही, एवढं मोठं पाणी रायगडावर आहे. समोर या उंच इमारती आहेत, विजयस्तंभ मनोरे. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा प्रकार नव्हता, एकावर एक सात मजली होती.
जर का आपल्या राजांनी एखादा गड किंवा किल्ला स्वराज्यात निर्माण केला तर जनतेला कसं कळवणार? तर एका ह्याच्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. गड किल्ल्यांच्या गावकऱ्यांच्या लोकांना कळवण्यात जात होतं राजा आनंदात राजखुशीमध्ये आहे. त्याला म्हटलेला विजयस्तंभ मनोरे. समोर जो भगवा ध्वज लावलेला डोंगर दिसतोय, टकमक टोक, कडलोट पॉइंट, चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी, फितुरी केली की गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ बांधायची आणि टकमक टोकावरून फेकायचं. छत्रपती शिवाजी राजांनी कोणाला ढकललं नाही, धर्मवीर छत्रपती संभाजी राजाने कोणाला सोडलं नाही. जगावं तर शिवाजी राजांसारखं आणि मरावं तर संभाजी राजांसारखं. आता आपण पालखी दरवाजाने बाल्य किल्ला, किल्ल्यात जो किल्ला असतो एक व्ही I P भाग बघण्याकरता जातोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराज की जय. आपण आता अतिमहत्वाच्या भागामध्ये एका बाल्य किल्ल्यामध्ये एंट्री केली आणि प्रवेश केला आहे. बाल्य किल्ला म्हटलं तर किल्ल्यात जो किल्ला असतो हा महत्वाचा एरिया, याला बाल्य किल्ला म्हणतात. या बाल्य किल्ल्याच्या दरवाजाने एंट्री केली. या दरवाजाचं नाव पालखी दरवाजा आहे. विरुद्ध दिशेला मेना दरवाजा आहे. मेना आणि पालखी याच्यामध्ये फरक काय? मेना म्हटलं तर स्त्रियांसाठी मेना ही बंदिस्त, पालखी ओपन, पालखी पुरुषांसाठी. या दोन दरवाजांना लागूनच एक लाईनीमध्ये भिंत आहे. भिंतीला राण्यांचे महल असं म्हणतात. राजांना राण्या किती होत्या?
आठ.
राजांना राण्या होत्या आठ. चारशे वर्षापूर्वी राजाने आठ राण्या केल्या, आज एक राणी सांभाळायला मुश्किल होते. मग त्यामागचं एक पॉलिटिकल राजकारण म्हणता येईल. राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या आठ राण्या केल्या. जर का त्या गावातील लोक स्वराज्यात सामील झाली नाही तरी फितुरी कोणी होणार नाही, स्वैरी संबंध टिकून राहतील या दृष्टीने राजाने आठ गावातल्या आठ राण्या केल्या. आठ राण्यांची नावं सहीबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई आणि लक्ष्मीबाई अशा आठ राण्या. रायगड किल्ल्यावर सहा राण्या राहायच्या, मग दोन राण्या राहायच्या कुठे? मराठ्यांचं दुर्दैव एवढंच की पट राणी सहीबाई याने रायगड पाहिला नाही. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सोळाशे एकोणसाठ रोजी सईबाईंचं राजगडावर निधन झालं आणि पुतळा राणीसाहेब पाचाडगावी जिजाऊंच्या सेवेसाठी राहायच्या, कारण आऊसाहेबांना रायगड किल्ल्यावरचं क्लायमेट सहन नव्हतं, त्यामुळे पाचाडगावी नऊ एकरवाडा बांधून दिला. बाकीच्या उरलेल्या सहा राण्या इथे राहायच्या. प्रत्येक राणी महालासमोर जो चौतरा याला दाशींची घरं म्हणतात, सर्वांस क्वार्टर्स. स्वराज्याला फितुरी जमणारी नव्हती, स्वराज्याला फितुरी चालणारी नव्हती. जर का दासीने नोकर चाकराने तिच्या घरातून कामासाठी अपडाऊन केलं तर ती रस्त्यात फितूर सुद्धा होऊ शकते. या दृष्टीने दासीला इथे परमानंट घर दिलं. दाशींची नोकर चाकरांची घरं आहेत. पुढे आपण धान्य कोठार, मंत्र्यांची घरं बघून घेऊ.
याला इतिहासामध्ये पार्लमेंट, मंत्र्यांची घरं, सोळाव्या शतकातलं पहिलं मंत्रिमंडळ आपल्या राजाने इथे स्थापन केलं. राजांचे आठ मंत्री होते. अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी आणि बालाजी आवजी असे राजांचे आठ मंत्री त्यांचे घर आहेत. अष्टप्रधान मंत्रिमंडळ याला म्हणतात, मिनिस्टर लोकांची घरं. सोळाव्या शतकातलं पहिलं मंत्रिमंडळ आपल्या राजाने इथे स्थापन केलं. इकडे दोन जाळीवाले खड्डे, एक दगडामध्ये याला धान्यांचं कोठार, कोकणात याला पेव, कणगी किंवा अंबरखाना. रायगड एक राजधानीचा किल्ला आहे. गडाला शत्रुवेढा कधी मारेल? गडाला शत्रुवेढा जास्तीत जास्त किती महिने मारेल? चार ते सहा महिने, कारण कोकण पट्टा आहे ना, पाऊस प्रचंड. मग सहा महिने वेढा मारेल तर गडावरच्या लोकांना सहा महिने धान्य पुरेल, एवढी मोठी याची कॅपॅसिटी केली होती. पण राजानंतर रायगडावर पेशवे सत्ता आली. पेशवे सत्तेने याचा वापर कैदी कोठार म्हणून केला. चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी, फितुरी करेल, सात दिवस कोंडायचं, आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ बांधायची, टकमक टोकावरून फेकायचं. शिवाजी राजाने कुणाला ढकललं नाही, संभाजी राजाने कुणाला सोडलं नाही. मग शिवाजी राजांचं कैदी कोठार कुठे आहे? तर साताऱ्यामध्ये वासोटा किल्ला तिथे आहे आणि कोकणामध्ये लिंगाणा किल्ला तिथे आहे. आणि स्वराज्याचं धान्य कोठार कुठे? तर कोल्हापुरात पन्हाळा गडावर. गंगा, यमुना, सरस्वती तीन खड्डे, बावन्न फुटाचे धान्य कोठार एका टायमाला पाच लाख लोकांना पुरेल एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. हे इमर्जन्सी धान्य कोठार आहे. धान्य कोठार बघा, बघताना वरच्या खिशावर हात ठेवा, काय पडलं तर काढता येणार नाही. जास्त वेळ उभं राहू नका. चारशे वर्षापूर्वीचा स्लॅब आहे, बघून पटकन बाहेर. स्वयंपाकघर, जेवण बनवण्याचं ठिकाण, कारण त्यावेळेस विषबाधा, विषप्रयोग जास्त व्हायचे, होऊ नये म्हणून सहा राण्यांचं आणि महाराजांचं जेवण बनवण्याची जागा एकत्र केली. हे स्वयंपाकघर आहे. इकडे राजांची एसी रूम एकावर एक पाच मजली होती. राजे पाचव्या मजल्यावर उभे राहिले की आठ किल्ले दिसायचे. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, सोनगड, चांभारगड, मकरंदगड, मानगड. क्लायमेट क्लिअर असेल तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. ही राजांची एसी रूम, पुढे राजांचा खलबतखाना आहे, त्याची माहिती आपण तिथे जाऊन घेऊ. या चारशे वर्षापूर्वीच्या चुली, त्याच्या बाजूला उखळ सुद्धा आहे. बघा इकडे पण त्यांचं बांधकाम आहे जे राजांचं टाकसाळ. टाकसाळ म्हणजे आताच्या शब्दातली रिझर्व्ह बँक, छापखाना, पैसे छापण्याची जागा. आपल्या करन्सीवर सत्यमेव जयते राजांच्या राजमुद्रेवर मजकूर लिहिला होता, प्रतिपचंद्र लेखे वर्ध विष्णुवंदिता शहा सुनो शिव सैशा मुद्रा भद्राय राजते. राजांच्या राजमुद्रेचा उल्लेख असा होतो, जसा आकाशामध्ये चंद्र सूर्य वाढत जातो तसे शहाजी राजांचे पुत्र छत्रपती शिवाजीराजे यांचं स्वराज्य चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावावं. राजांची राजमुद्रा ही लोकशाही कल्याणासाठी वापरली जावी, ते राजांचं टाकसाळ आहे. ज्या आयातागाराची रूम दिसते ना माऊली, कोपऱ्यामध्ये एल आकाराचा दगड दिसतो. जमिनीखाली आठ बाय दहाची रूम आहे. राजांचे गुप्तहेर कोण होते हो?
बहिर्जी नाईक.
बहिर्जी नाईक. स्वराज्याशी ओळख स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळख होती. एवढे हुशार की अठरा भाषांचं ज्ञान येत होतं. बसल्या जाग्यावर सात रूपांतर बदलायचे. स्वराज्याशी निष्ठा मरेपर्यंत स्वतःच्या बायकोला माहित नव्हतं स्वराज्यासाठी काय काम करतायत. छोट्या मोठ्या गावात जायचे, छोटी मोठी खबर भेटेन राजांपर्यंत सांगायचे. अहो छोटी मोठी गावं तर सोडा, त्या औरंग्याच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून त्याच्या हातून गिफ्ट घेऊन राजांपर्यंत बातमी पोहोचवली म्हटल्यानंतर ती हस्ती काय हुशार असेल. स्वराज्याशी निष्ठा होती की एक नंबर छत्रपती शिवाजीराजे, दोन नंबर संभाजीराजे आणि तीन नंबर ऐकलं तर बहिरूपी बहिर्जी नाईक. स्वराज्याशी खूप निष्ठा होती. राज्याभिषेक बघायचा आहे. माझा राजा मला सिंहासनावरती बसताना आरूढ होताना बघायचा आहे, परंतु हे बहिरूपी आहे जनतेसमोर तर आणू शकणार नाही. म्हणून एका फकीराचा अवतार घेतलं, राजांचा राज्याभिषेक बघितला. म्हणजे याच्यातून कळतं त्यावेळेस राजांच्या सोबत किती लोक निष्ठेने राहत होती आणि किती लोकांच्या अठरा पगड जाती एकत्र आणून स्वराज्य घडवलं म्हटल्यानंतर तो माणूस तो राजा कसा असेल पहा बघा. इथे गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण आहे. ज्या चौताऱ्यावर उभ्यात दिल्लीचा लाल किल्ला पाहिला असेल ना सर आपण, त्याच्यावर एक पॉइंट आहे दिवाणी आम दिवाणे खास. हे दिवाणी खास न्यायालय, मंत्रालय, तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचं कागदीपत्री व्यवहार, लेखाणकाम, न्यायनिवाडे जे व्हायचे ते या चौताऱ्यांवर, या दोन चौताऱ्यांवरती व्हायचे. या खिडक्या आहेत, टेहळणी बुरुज, सिक्युरिटी पॉईंट, पहारा करण्याची जागा. पुढे तुम्हाला दोन इलेक्ट्रिक पोल दिसतात का? हिरकणी बुरुज आहे, हिरकणी कडा. आईची स्टोरी कथा प्रत्येकाने ऐकलेलीच आहे. तो कडा आहे, त्या कड्याला तासलं, कड्याला तटबंदी दिली, कड्याचं नाव दिलं हिरकणी बुरुज. आईने एकच दाखवण्याचा प्रयत्न केला, जर का एखादी स्त्री उतरू शकते तर शत्रू अलगत वरती येऊ शकतो. म्हणून मराठी माणूस आज गर्वाने म्हणतो की आईच्या दुधाचे उपकार कधी ना कुणाला फिटणार. दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा, वार होता शनिवार. ती रायगडावर दूध घेऊन आली, दूध घालता घालता उशीर झाला म्हणून त्या कड्यावरून खाली उतरले. आजही त्या कड्याला नाव दिले हिरकणी बुरुज आणि गावाला नाव दिले हिरकणी वाडी म्हणून. पहा बघा आतमध्ये राजांचं दरबार, सिंहासन आपण बघून घेऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. त्याला म्हणतात राजांचा दरबार. याच ठिकाणावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होतो. होणार आपण सर्वजण करणारच. शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाची तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. राजे आपले सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला सकाळी पहाटे चार ला उठतात, स्नान करतात, अंगावर वस्त्र परिधान करतात, कवड्याची माळ घालतात, राजे देवदेवतांचं दर्शन घ्यायला जातात. राजे आई भवानी मातेसमोर नतमस्तक होतात, जगदीश्वरात साकडं घालतात, शिरकाई मातेस वंदन करून याच मार्गाने राजांच्या हत्तीच्या अंबारीवरती मिरवणूक येते. राज या मार्गाने येताना आनंदाने खुशीने येतात. आई बहिणी राजांना ओवाळतात. सहा हजार प्रजा राजांना मानाचा मुजरा करते. आनंदाचा सोहळा, नगारे सनई चौघडे दानपट्टे या दरबारात चालू होते. राजे या मार्गाने जाताना आनंदाने जातात, परंतु समोर तिथे चार पायऱ्या आहेत की नाही, त्या बॅरिगेट लावलेल्या चार पायऱ्या चढताना राजांचं अंतकरण भरतं. राजांच्या पाय लटलटतात तर का, तर ज्या जीवा भावांवर, ज्या वीर मावळ्यांवर ज्याने हिंदवी स्वराज्य घडविलं तो मावळा मात्र या दरबारात दिसत नव्हता. त्या पायऱ्या चढताना राजा नक्कीच आऊसाहेबांना म्हटले, आऊसाहेब पहिली पायरी चढतो हिंदवी स्वराज्याची, आऊसाहेब दुसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर, आऊसाहेब तिसरी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणणारे नाना आऊसाहेब. अहो चौथी पायरी चढतो आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचा अशी म्हणणारी बाजी. असे असंख्य वीर शूरांची नावा घेऊन राजा लटलट्या पायाने सिंहासनावर आरूढ झाले. राजांच्या हातात विष्णूची मूर्ती दिली. विष्णू म्हटलं तर जगाचा पालक पोशिंदा. विष्णूची मूर्ती दिली. राजांच्या अंगावर एक हजार मोहरांचा वर्षाव झाला. आणलेल्या गागा भट्टाने सात नद्याचा सात समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला. राजे छत्रपती झाले. महादरवाजात एकवीस तोफांच्या सलामा झाल्या. नगारखान्यावर नगारे सनई चौघडे वाजले आणि एका झुलपुकदाराने जोरात आवाज दिला. सगळ्यांनी पाठून जय बोलायचं आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी
जय शिवाजी.
नमो पार्वती पती हर हर
महादेव.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा अशा घोषणा झाल्या आणि याच प्रकारे राजांचा राज्याभिषेक इथे पार पडला.
विजय असो.
राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर आज आपण पाहतो अवस्थेत हा दरबार. इथे राजांचा एक मत म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन होतं. औरंगजेबाचा सरदार ज्यावेळेस तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला रायगडाला वेढा मारला, त्याला अजगरी वेढा म्हणतात. औरंगजेबाचा सरदार झुरपी कारखान टोपणना वितिकत खान आणि घणाचे गाव घालून सोन्याचं सिंहासन लुटून नेलं. कोल्हापूरचे संभाजीराजे तेरावे वारसदार यांनी दोन हजार नऊ मध्ये मूर्तीची स्थापना केली आहे. मूर्तीवरती छत्र आहे. सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजैल सिंह यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवलेला आहे. मूर्तीवरती हार आहे. सांगलीवरून भिडे गुरुजींची रोज दोन लोक येतात, कंपल्सरी देवपूजा आरती होते. सत्तावीस वर्ष झाली सेवा चालू आहे. किती वादळ वारा असू द्या कंपल्सरी देवपूजा आरती होते. दुसरा हार सीएम साहेब शिंदे साहेब यांच्याकडून हार होतो. समोर जो नगरखाना पाहताय, मुंबईतला गेट ऑफ इंडिया पाहिला असेल, सेम रचना आहे की नाही? हा गेट ऑफ इंडिया सारखा दिसत नाही तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा दिसतो. इंग्रजांनी याची कॉपी करून तिकडे बनवलंय. याच्या आधी रायगड पाहिला ना सर, या दरबारामध्ये इको होतो. वास्तुशास्त्र प्रतिध्वनी म्हणतात. किती हळू आवाजात बोलला तरी पूर्ण दरबारात आवाज, गर्दी असल्यामुळे नाही नाही ते किती हळू आवाजात बोलला तरी पूर्ण दरबारात आवाज जातो.
जरा डेमो दाखवा की आम्हाला, आम्ही तरी पण बघूया.
कागद जरी फाडा, माचीसची काडी पेटवली तरी पूर्ण दरबारात आवाज जातो.